आइस्क्रीम हा विषय तसा सर्वांच्याच आवडीचा, अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत. आइस्क्रीम तसे पाहिले तर उन्हाळ्यात खाण्यासाठी, मात्र आता फॅशन म्हणून म्हणून उन्हाळ्यासह हिवाळा तसेच पावसाळा या तीनही ऋतूत खाल्ले जाते.
डेट आली आहे. किती तारीख आहे? जुलै.
बाजारातील विविध प्रकारचे ब्रँड नागरिकांमधून खरेदी केले जातात, कधी स्वतः स्वतःसाठी तर कधी घरातील लहान मुलांसाठी.
एक्सपायरी डेट काय? जुलै दोन हजार पंचवीस. आता चालू आहे ऑक्टोंबर सहा सात तारीख.
ज्याच्या त्याच्या आवडीचे वेगवेगळे ब्रँड असतात. ग्राहकांच्या आवडी जोपासण्याकरता विक्रेते वेगवेगळ्या दुकानांमधून, पार्लरमधून तर कधी रस्त्याच्या कडेला अशा आइस्क्रीम मोठ्या प्रमाणात विकल्या जातात.
घंटा खाल्लेला व्हिडिओ काढूया आपण.
अशा या आबालवृद्धांना भुरळ घालणाऱ्या आईस्क्रीमच्या पॅकिंगच्या तारखेकडेही लक्ष देणे गरजेचे आहे. रेड रोज आइस्क्रीम कंपनीच्या ग्राहकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सोलापुरात उघड झाला आहे.
डेट आली आहे.
आईस्क्रीमच्या पॅकेटची एक्सपायरी डेट पूर्ण होऊनसुद्धा ही विक्री सर्रासपणे सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे.
हो. किती तारीख आहे? जुलै. एक्सपायरी डेट काय? जुलै दोन हजार पंचवीस.
असे आइस्क्रीम खाल्ल्यानंतर काही विपरीत घडल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न सामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.
आता चालू आहे ऑक्टोंबर सहा सात तारीख.
अशा बेजबाबदार विक्रेत्यांवर अन्न आणि औषध भेसळ प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कठोरात कठोर शिक्षा ठोठावण्याची गरज आहे.
घंटा खाल्लेला व्हिडिओ काढूया आपण.
तरच अशा निर्ढावलेल्या विक्रेत्यांवर चाप बसेल यात शंका नाही. मात्र अशा विक्रेत्यांवर मनुष्यबळाचे कारण देत संबंधित विभाग हतबल असल्याचे चित्र आहे.
डेट.